सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची माजी मंत्री धनंजय मुंडेंनी भेट घ्यायला हवी होती, असं वक्तव्य खासदार बजरंग सोनावणेंनी केलंय. तर आपलं आणि मुंडेंचं खूप दिवसांपासून बोलणं झालं नसल्याचं ते म्हणाले. धनंजय मुंडे आल्यापासून खंडणी आणि खून प्रकरणं वाढली आहेत, यापूर्वी असं वातावरण नव्हतं, असा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर केलाय. मुंडेंनी अनेक FIR दडपले, त्यांना संतोष देशमुख हत्येत आरोपी करा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्यानं चूक केली असेल तर त्याच्यावर तातडीनं कारवाई करा अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. बीडमध्ये एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्या प्रकरणात खोक्या मुख्य आरोपी आहे, तो फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. चुकीचं समर्थन कुणीही करणार नाही, मात्र चूक असेल तर कारवाई करा असं जरांगे म्हणाले. नाशिक शहरात जीबीएसचा शिरकाव झाला. पाथर्डी फाटा परिसरात 60 वर्षीय व्यक्तीला जीबीएसची लागण झाली आहे. व्यक्तीची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. जीबीएसचा रुग्ण आढळल्यानं नाशिक जिल्ह्याचा आरोग्य विभाग अलर्टवर आला. नाशिक शहरातील शासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असल्याचं फलक बघायला मिळत आहेत. महानगरपालिकेत असलेल्या अतिक्रमण प्रतिबंध विभागाच्या उपायुक्तांच्या दालनाबाहेर फलक बघायला मिळत आहेत आणि या फलकाच्या निर्णयाचं नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे.